एकच नारा, शासनात कायम करा, कायम करा, कायम करा.
राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत काम करणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या आपल्या विविध मागण्यासाठी मुंबईतील Azad Maidan आवर आंदोलन सुरू आहे. काय त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. मॅडम, मुंबईतील Azad Maidan आवर तुम्ही आंदोलन करताय. राष्ट्रीय अभियानांतर्गत तुम्ही राष्ट्रीय आरोग्य जे अभियान आहे त्या अभियानाच्या अंतर्गत तुम्ही सर्व कार कर्मचारी कामं करतायत. काय प्रमुख मागणी आहे त्याविषयी काय सांगाल?
मी ॲडव्होकेट भाग्यश्री ॲडव्होकेट भाग्यश्री रंगारी, विधी सल्लागार. राष्ट्रीय आरोग्य अभियानातल्या कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत समायोजित करण्याचा शासन निर्णय चौदा मार्च दोन हजार चोवीसला निर्गमित झालेला आहे. तो शासन निर्णय निर्गमित झाल्यानंतर अद्याप त्याची अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. दोन विशिष्ट कॅडर आहेत ज्या कॅडरला या लोकांनी परमनंट केलं, परंतु उर्वरित कॅडरच्या बाबतीमध्ये शासन उदासीन आहे. समायोजन ही प्रक्रियेच्या पश्चात आणखी अशा अनेक कर्मचाऱ्यांच्या लीगल कायदेशीर मागण्या ज्याकडे शासनाचं दुर्लक्ष आहे, त्यामध्ये वेतन सुसूत्रीकरण आहे, ट्रान्सफर आहेत, त्याच्यामध्ये लॉयल्टी बोनस आहे, अपघात विमा आहे. तर अशा अनेक इतर मागण्या ज्या मागण्या कायदेशीर आहेत, संविधानिक आहेत, त्या मागण्यांवर सुद्धा अनेक वेळेला विविध मार्गाने शासनावर प्रस्ताव प्रपोजल देण्यात आलेला आहे, परंतु अद्यापर्यंत शासनाने त्याच्यावर विचार करण्यासाठी किंवा बातचीत करण्यासाठी अद्यापर्यंत आम्हाला बोलवलेलं नाही. तर माझी अशी इच्छा आहे की तात्काळ शासनाने आम्हाला या सगळ्या मागण्या ऐकून घेण्यासाठी एक वेळ द्यावा. त्यामध्ये काही वाटाघाटी होतील, काही आमच्या लीगल मागण्या त्यांच्यापर्यंत आम्ही देऊ आणि जितक्या लवकर त्या मागण्या आमच्या मान्य करतील, ज्या रास्त असतील त्या मागण्या मान्य करावा, जेणेकरून आम्हाला हा संप ताबडतोब सोडवून ताबडतोब आम्हाला आमच्या कामावर जाता येईल.
या सगळ्या संपाचा परिणाम व्यवस्थेवरती किती होतोय, किती इफेक्ट होतोय?
या संपाचा परिणाम यंत्रणेवर होत आहे हे आपल्याला विविध पत्रांमधून म्हणा किंवा प्रिंट मीडियामधून, इलेक्ट्रॉनिक मीडियामधून आपल्यापर्यंत आलाच असेल, परंतु याच्यामध्ये वाढ होऊ नये म्हणून तर आम्ही लोकांची एक प्रथम मागणी आहे की आम्हाला किमान या चर्चेसाठी बोलवणं अपेक्षित आहे. जितक्या लवकर प्रशासन आम्हाला चर्चेसाठी बोलवेल, जितक्या लवकर आमच्या मागण्यांचा विचार करेल, त्या मागण्या सगळ्याच्या सगळ्याच पूर्ण होतील अशा नाही, परंतु किमान त्या त्याच्यावर विचार करावा, आम्हाला बोलवावं, जेणेकरून आम्ही तात्काळ हा संप मागे घेऊन रुग्णाला सेवा देण्यास आम्ही तत्पर होऊ.
या सगळ्या आंदोलनाच्या संपाच्या काळामध्ये मंत्रालयाकडनं किंवा संबंधित विभागाकडनं तुम्हाला कोणी बोलवलेलं आहे, पत्रव्यवहार काय केलाय, चर्चा काय केली आहे, तुमच्यातले काही त्यांना भेटायला गेले तसं आहे का काही?
हो, आमचा एकोणीस ऑगस्ट पासून हा संप आम्ही चालू केलेला आहे, परंतु हा संप आझाद मैदानामध्ये आम्ही चालू केला. आमच्या अधिकाऱ्यांपैकी कुणीही अधिकारी या आंदोलनाच्या अनुषंगाने आमच्या मागण्या ऐकून घेण्यासाठी इथपर्यंत आलेलं नाही आहे. आम्ही वारंवार पत्रव्यवहार करतो आहे. आमच्यातले काही अधिकारी जाऊन संबंधितांना, वरिष्ठांना, लोकप्रतिनिधींना भेटलेले आहेत, परंतु फक्त संप मागे घ्या एवढंच फक्त त्यांच्याकडून आम्हाला एक विनंती वजा एक डायरेक्शन येत आहे, परंतु आमच्या मागण्यांच्या बाबतीमध्ये मात्र अजूनपर्यंत त्यांनी कुठलाही निर्णय घेतलेला नाही.
त्यांचं म्हणणं एकच आहे का तुम्ही मागणं हे संप संप मागे घ्या आणि आम्ही तुमच्या मागण्या क- पूर्ण पूर्ण करू.
पुढे बघा सर, इकडे.
परंतु आम्हाला लिखित स्वरूपात कुठलंही आश्वासन नाही आहे किंवा मिटिंगला बोलून सुद्धा कुठलंही आश्वासन त्यांनी दिलेलं नाही आहे. त्याची आम्ही वाट बघतोय.
तर मागण्या पूर्ण होत नाही, समजा झाल्या नाही तर किती दिवसापुढे संप चालू राहील काय?
ती आमची हां बेमुदत आमचा संप आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होते तोपर्यंत आम्हाला संप ठेव ठेवणारच आहोत आम्ही.
किती एकूण सगळं महाराष्ट्रभरामध्ये एकूण किती कर्मचारी आहेत या सगळ्या?
एकूण आमचे पस्तीस हजार कंपनी आहेत, साठ हजार कंप साठ हजार आहेत आमचे आणि सगळे संपावरती आहेत आम्ही.
Azad Maidan वरती या कंत्राटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हे सर्व कर्मचारी मुंबईतील Azad Maidan सोडणार नाही असा ठाम निर्धार या कर्मचाऱ्यांनी घेतला आहे. मी Gunwant Dangat, D R V News, Mumbai.